ग्रोह केला अयुशे हे एक जगत होते पाण्याच्या एका स्पर्शाने सारे पाण्याला स्पर्श करत होतो पाण्याच्या एका स्पर्शाने आम्ही सारे पाण्याला स्पर्श करत होतो समाजातील समाजकंडक नेहमी विरोध करत होते त्यांच्या कोकळ धमक्यांना कोकण आमच्यांना ते स्वतःच घाबरत होते आधी मोठी संकटे मागी मागे नाही फिरलो पाण्याला स्पर्श करून भीमाने सर्वांसाठी चौदार तळे खुले केले सर्वांसाठी चौदार तळे तळे खुले केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील अतिशय महत्वाचा प्रसंग यात्रा चौथीचे विद्यार्थी आपल्यासमोर सादर करत आहेत नमस्कार नम नमस्कार कोण तुम्ही बोला काय झाले आव उठा खुर्चीवर बसा नाही नयतच बसायचंय बाबासाहेबांनी पाहिलं ना तर खरडपट्टी काढतील बरोबर बोलात सहत्रबुद्धे बोला काय झाले आमच्यातला एक व्यक्ती शिकून लय मोठा बॅरिस्टर झाला आमच्या सारख्या लोकांसाठी काय बाय करतो मला मी त्या देवाला म्हणजे आमच्या बाबासाहेब बघायला काय चित्र सहस्र बुद्धी काय चाललंय हे पहा तुमचा भक्त फार लांबून भेटायला आलाय या मम्मी काय करत हेच मला संपवायचं व्यक्ती पूजा मूर्ती पूजा त्यामुळेच तर इतकी वर्ष मुलांगिरी ठरवली आपण माणसाला माणूस म्हणून कधी स्वीकार करणार बसा अहो आम्ही किती वेळेच सांगतोय ऐकतच नाहीयेत या बसा बसा तुम्ही वरच्या जातीचे आम्ही खालच्या जातीचे तुम्ही कस तुमच्या पेलेला शिवणार तुम्ही न पाणी टाका नावून चढी न ना पितो अहो आम्ही जन्मान कुठल्या जातीच आहोत ते महत्वाचं नाही आम्ही बाबासाहेबांचे विचारांचे पायक आहोत घ्या पाणी नमस्कार नमस्कार या टिपणी लेख मी वाचला अत्यंत सुंदर ज्यात असे नमूद केले होते कि सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे त्यावर समाजाचा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकत नाही अगदी बरोबर त्यामुळे मी असं ठरवलं आहे की सामाजिक समतेसाठी आणि अस्पृश्यतेचा भेद मिटवण्यासाठी आपण मार्च चौदा तळाचा सत्याग्रह करणार म्हणजे निसर्गाने दिलेले पाणी सगळ्यांसाठी खुले आहे त्यावर सगळ्यांचा समान अधिकार आहे हे सांगणारा सत्याग्रह चला तयारी राहि तुम्ही पण येणार ना माझा बाबा साहेबची तो म्हणन माहिती तर बिन दिक्कत येणार चला योग्य अयोग्य हे ठरवायचा अधिकार देखील कोणा एकाला नसतो तुम्ही आमचं पाणी वाटवताय आमचं पाणी चला मी मान्य करेन हे तुमचं पाणी आहे तुम्ही तुमचं नाव यावर लिहून दाखवा मिस्टर आंबेडकर तुम्हाला राहण्यासाठी सुद्धा भांडावं लागतं हे मोठं दुर्दैव हा भ्रम ठेवू नका आपण पाण्यासाठी म्हणजेच आपल्या हक्कासाठी भांडत हो। आहोत आज या धरतीवर धर्तीवर चौदार तळाचा सत्याग्रह पाण्यासाठी नाही तर आपणही माणसं आहोत हे सांगण्यासाठी केलं आहे काच आहे पाणी चाकून आपण अस्पृश्यता नष्ट करण्याकडे असून एक पाऊल ताकत आहोत महाडच्या तण्याचं पाणी पेटल गबाई खूप छान खूप सुंदर अतिशय सुंदर अस या ठिकाणी विद्यार्थ्यांनी या हे नाटक सादरीकरण केलेलं आहे किसुम